उपमुख्यमंत्री अजित पवारांनी काल पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारल्या आणि यावेळी त्यांनी विधानसभेसाठीचा मास्टर प्लॅनच सांगितलाय. विधानसभेसाठी राष्ट्रवादी Ajit Pawar गट ॲक्शन मोडमध्ये आणि अजितदादांचा धडाका आहे. 288 मतदारसंघांचा ते आता आढावा घेणार आहेत. महायुतीसोबत ते लढणार आहेत, मात्र सर्व्हे हा 288 जागांचा करणार आहेत. विधानसभेसाठी अजित पवारांनी मास्टर प्लॅन तयार केलेला आहे. पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारताना त्यांनी हे सांगितलंय. तर विधानसभेसाठी अजित पवारांचा हा काय नेमका मास्टर प्लॅन असेल एकदा आपण पाहूया. ते लोकसभेला भाजपनं सर्व्हे केलेले होते. विधानसभेसाठी राष्ट्रवादी 288 जागांचा सर्व्हे करणार आहे. महायुतीतील तिन्ही पक्ष आपापले सर्व्हे करणार आहेत. तिन्ही पक्षांचे सर्व्हे समोर ठेवून मग उमेदवारीचा निर्णय घेतला जाईल. ज्यांचे दोन सर्व्हेमध्ये येईल ते मान्य करणार. 2019ला जिंकलेल्या 54 जागांवर ते दावा करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. या जागांमध्ये नवाब मलिक यांचा समावेश असणार आहे. तर आमचे उमेदवार पुढे असतील तिथे दावा करणार असल्याचं अजित पवारांनी सांगितलंय. आमदार परत गेले तर नव्या लोकांना संधी देऊ असंही त्यांनी म्हटलंय. आमच्याकडे अनेक नवे उमेदवार आहेत असं अजित पवारांनी म्हटलंय. तेव्हा विधानसभेसाठी अजितदादांचा हा मास्टर प्लॅन आहे.
Zee 24 taas.